नमस्कार मित्रांनो दीपामावस्येला मुलांना औक्षण करण्यामागे आहे ही कृष्णकथा नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ चोवीस जुलै रोजी दीपा अमावस्या आहे त्या दिवशी दिव्यांचे पूजन आणि घरातील लहान मुलांना औक्षण का केले जाते हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या आषाढापासून कार्तिक मासापर्यंत प्रत्येक दिवस हा उत्सवासारखा साजरा केला जातो प्रत्येक दिवसाचे महत्त्वही वेगवेगळे आहे अगदी अमावस्येचे महत्त्वही धर्मशास्त्राने अधोरेखित केले आहे जसे की आषाढ अमावस्या हा दिवस दिव्यांची आवस अशा नावानेही ओळखला जातो या दिवशी घरातील लहान मुलांना दिव्याने ओवाळले जाते का कशासाठी हे जाणून घ्या भारतीय संस्कृतीमध्ये दिबा ज्योती फुलवात वात यांना फार महत्वाचे स्थान आहे प्राणाला प्राणज्योत म्हणतात घरातील मुलांना वंशाचे दिवे म्हणतात इतका हा दीप मानवाशी निगडीत झालेला आहे दीप म्हणजे काय तर प्रकाश जेथे प्रकाश असतो तेथून अंधाराला काढता पाय घ्यावाच लागतो अंधार म्हणजे काय तर संकट आणि दीप म्हणजे काय तर तेज जिथे तेज असते तिथे संकटही घाबरून पळते असे दिव्याचे तेज आपल्या मुलांना मिळावे व तऱ्हेच्या संकटांवर मात करण्याची त्यांना शक्ती मिळावी यासाठी आषा अमावस्येला घरातील लहान मुलांना दिव्याने ओवाळले जाते आजची मुले ही भविष्यातील जबाबदार नागरिक असतात त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेला हा संस्कार विधी आहे या विधीचा संबंध थेट श्रीकृष्ण कथेशी सापडतो यमुनेच्या तीरावर दररोज गाई गुरे मृत्युमुखी पडत होती तेव्हा यमुनेत लपून बसलेला कालिया नाग हे कृत्य करत असल्याचे बाळकृष्णाला कळले त्याने यमुनेत उडी टाकून कालिया मर्दन केले आणि त्याच्यावरच स्वार होऊन त्याला वश करून बासरी वादन करत गोकुळवासियांना भयमुक्त केले म्हणून यशोदेसकट सर्व सुवासिनींने गोपाळकृष्णाची दिव्यांनी आरती उभाळली हो आणि त्याच्यासारखे तेज धैर्य शौर्य आमच्याही मुलांना मिळू देत अशी प्रार्थना केली तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली हा प्रसंग आषाढामावसेला घडल्याने व त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांची आवस अशी ओळख मिळाली यासाठी श्रावणात ज्योतीपूजनाच्या प्रतिमेतही गोपाळ श्रीकृष्णांची मूर्ती पाहायला मिळते व तिचे मनोभावे पूजन केले जाते चला तर आपण हे आपल्या घरातील लेकरांना तसेच त्यांच्या मित्रपरिवाराला दिव्यांनी उवाळून त्यांना दिव्याचे तेज लाभू देत अशी प्रार्थना करूया आणि त्यांच्याही संस्कृतीचे दीप प्रज्वलित करूया आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ